होय, म्हणूनच आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराने सुजलाम सुफलाम झालेल्या शहादा येथे तेवीस ते सव्वीस फेब्रुवारी दरम्यान Agroworld Krushi Pradarshan, प्रवेश मोफत... सूर्यकन्या तापी नदी तापी नदीमुळे धुळे व नंदुरबार जिल्ह्यातील तापीकाठच्या गावांमध्ये फक्त आर्थिक सुबत्ताच आली नाही तर तेथील शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर देखील हसू फुलले... त्यातच आता सारंगखेडा व प्रकाशा बॅरेजमुळे जमिनीखालील पाण्याची पातळी उंचावली... अनेक विहिरी व बोर रिचार्ज झाले... शहादा व तापीकाठने वसलेले तालुके, शहरे व गाव खऱ्या अर्थाने सुजलाम सुफलाम अर्थात बारमाही पिकांसाठी प्रसिद्धीस पावले... केळी, कापूस, पपई, कलिंगड आदी फळे, मिरची, भाजीपाला याबरोबरच आता हंगामातील हरभरा व दिमाखदारपणे वाऱ्यावर डोलणाऱ्या गव्हाच्या विक्रमी उत्पादनासाठी देखील ओळखले जाते... एकत्र कुटुंब पद्धती व कृषी क्षेत्रातील आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर यामुळेच हा परिसर एकरी उच्चांकी उत्पादनामध्ये आघाडीवर आहे... ऊस व दुग्ध उत्पादनातही अग्रेसर... पाण्याच्या उपलब्धतेमुळे ऊसाचे क्षेत्र वाढले. परिणामी परिसरातील साखर कारखान्यांना ऊर्जितावस्था प्राप्त होऊन त्याचा शेतकऱ्यांना लाभ होत आहे. शहादा व परिसरामध्ये पशुधनाची विशेषतः म्हशींची संख्या वाढली असून दूध उत्पादनातही हा परिसर आता अग्रेसर बनला आहे. अशाच व इतरही नवीन तंत्रज्ञान, कृषी व्यवस्थापन तसेच शेतमजुरीला पर्याय ठरणाऱ्या यंत्र व अवजारांची माहिती घेण्यासाठी Agroworld कृषी प्रदर्शनास आवर्जून भेट द्या. तर तारीख आणि ठिकाण लक्षात ठेवा, दिनांक तेवीस ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, प्रेस मारुती मैदान, शहादा, जिल्हा नंदुरबार.